नमस्कार मंडळी, Ritam Marathi या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज दिनांक 8 फेब्रुवारी. आपण रोज या बुलेटिनच्या माध्यमातून automobile क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी पाहत असतो. तर आजच्या व्हिडिओला पण आपण सुरुवात करूयात. MarutiSuzuki ही देशातील एक लोकप्रिय वाहन कंपनी. कंपनीचे स्विफ्ट हे मॉडेल ग्राहकांमध्ये अत्यंत लोकप्रिय आहे. या स्विफ्ट मॉडेलचे चौथे जनरेशन लवकरच लॉन्च होणार आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये झालेल्या जपान मोबिलिटी शोमध्ये आपल्या आगामी हॅचबॅकचे सादरीकरण कंपनीने केलेले होते. नवीन जनरेशनमधील MarutiSuzuki स्विफ्ट देशात आणि परदेशांमध्ये अनेक वेळा टेस्टिंगवेळी पाहण्यात आल्याचे दिसून आले. दरम्यान या नवीन कारची विक्री येत्या काही दिवसात भारतात सुरू होण्याची शक्यता आहे. कोरियन कंपनी असलेल्या kia कंपनीच्या cars सध्या भारतीय बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात लोकप्रिय होताना दिसून येत आहेत. नवीन kiaseltos फेसलिफ्टसाठी भारतात 1 लाखांपेक्षा जास्त बुकिंग मिळाल्याची माहिती kia कंपनीने दिली आहे. गेल्या वर्षी जुलै 2023मध्ये लॉन्च झालेल्या या नवीन kiaseltosला दर महिन्याला सरासरी 13,500 युनिट्सचे बुकिंग मिळत आहे. TataMotors ही देशातील एक आघाडीची आणि लोकप्रिय वाहन उत्पादक कंपनी आहे. कंपनी नुकत्याच लॉन्च झालेल्या नेक्सॉन इलेक्ट्रिक फेसलिफ्ट आणि संपूर्ण नेक्सॉन इलेक्ट्रिक लाईनअपवर मोठ्या प्रमाणात आकर्षक डिस्काउंट आणि फायदे देत आहे. या मॉडेल्सवर ग्राहकांना 1 लाख रुपयापर्यंतचा डिस्काउंट मिळण्याची शक्यता आहे. मात्र एक गोष्ट सर्व ग्राहकांनी लक्षात घेणे आवश्यक आहे, ती म्हणजे अशी की हा डिस्काउंट केवळ 2023मध्ये लॉन्च झालेल्या टाटा नेक्सॉन इलेक्ट्रिक लाईनअपवर उपलब्ध असणार आहे. तर मित्रांनो, या होत्या आजच्या automobile क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Ritam Marathi YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर उद्या पुन्हा एकदा भेटूयात ताज्या घडामोडींसह. धन्यवाद.